तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे तो महिलांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. कारण की मित्रांनो, एक महत्त्वाची योजना भारत सरकारने एक महत्त्वाची योजना खास महिलांसाठी ते सुरू केलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत महिलांना जर त्यांचा व्यवसाय सुरू करायचा असेल, कोणता एक व्यवसाय सुरू करायचा असेल तर महिलांना 3 लाख रुपयापर्यंत मोफत कर्ज म्हणजे व्याज फ्री कर्ज इथे उपलब्ध करून दिलं जात आहे. तर ही महत्त्वाची खास योजना फक्त महिलांसाठी इथे सुरू करण्यात आली आहे. तर याच योजनेबद्दलची udyogini yojana या योजनेबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर योजनेसाठी अर्ज करण्याची प्रोसेस ही ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पद्धतीने इथे दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पण महिला असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तसेच आपल्या ओळखीच्या महिलांना ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे स्वतःचा आणि पैसा परंतु स्वतःकडे पुरेसा असे भांडवल नाही, पैसा नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की फायदेशीर आहे. अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर udyogini yojana ही काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही जी काय udyogini yojana आहे या योजनेबद्दलची ऑफिशियल जी काही ब्लॉग आहे मी त्याचा ब्लॉग आपल्या दिलेल्या वेबसाईटवर digitalcorner.com वेबसाईटवर अपलोड केलेला आहे, पोस्ट केलेला आहे. तर याची पण पोस्टची लिंक जशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. Udyogini Scheme या योजनेअंतर्गत महिलांना जवळपास 50 ते 30% अनुदान पण दिलं जातं. तसेच जे काही कर्ज दिलं जाणार आहे तुम्हाला, त्या कर्जावर कोणत्याही प्रकारचं व्याज तुम्हाला इथे आकारलं जाणार नाही, व्याज फ्री योजना ही असणार आहे. तर वर्ष 1997 ते 1988 मध्ये सुरू करण्यात आलेली महत्त्वाची सुधारित योजना असणार आहे. या योजनेअंतर्गत संरचित क्रेडिट प्रणाली नसताना स्त्रिया खाजगी कर्जदारांकडून कर्ज घेतात आणि उच्च दराने व्याज देतात. म्हणूनच स्त्रियांना उपलब्ध असलेल्या कर्जाच्या औपचारिक माध्यमांची गरज भासू लागली. या योजनेअंतर्गत फायदेशीर व्यावसायिक क्रियाकलाप मंजूर आणि समर्पित आहेत. ते बुक बाइंड इंडिया आणि नोटबुक्स उत्पादन, खडू आणि क्रियान उत्पादक, जॅम, जेली, लोणचे उत्पादन, पापड तयार करणे, साडी आणि भरतकाम, कपड्यांची छपाई आणि रंगरंगोटी आणि लोकरीचे विणकाम इत्यादी असू शकतात. यापैकी कोणता एक व्यवसाय महिला या योजनेअंतर्गत पैसे मिळून सुरू करू शकतात. उद्योगिनी अशा महिलांना स्वरोजगारासाठी पुरेशी अशी संधी इथे दिली जाते. तर या योजनेचे फायदे काय, तर त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर या udyogini yojana या योजनेचे महत्त्वाचे फायदे पाहायला गेलं तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी युनिटची किंमत ही 1 लाख रुपये ते 3 लाख रुपयापर्यंत ही असणार आहे. म्हणजेच ज्या महिला अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला असतील अशा महिलांना 3 लाख रुपयापर्यंत अनुदान कर्ज अनुदान इथे दिले जाणार आहे. अनुदान कर्जाच्या रकमेच्या 50% कुटुंबाची उत्पन्न मर्यादा ही प्रतिवर्ष 2 लाखाच्या खाली असावी. म्हणजेच जे काही महिला या योजनेअंतर्गत अर्ज करणार आहे त्या योजनेत या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असलं पाहिजे, म्हणजेच 50% 2 लाखाच्या आत असलं पाहिजे. विशेष श्रेणी आणि सामान्य श्रेणीतील महिलांसाठी कमाल युनिट किंमत ही 3 लाख रुपयापर्यंत असणार आहे. आणि ज्या काही सामान्य म्हणजे ओपन मधील महिला असतील, कोणत्याही कॅटेगरीमधल्या नाहीत, ओपन कॅटेगरीमधल्या महिला असतील त्यांना पण 3 लाख रुपयापर्यंत कर्ज योजना ही उपलब्ध असणार आहे. श्रेणीतील या महिलांसाठी जे काही अनुदान असणार आहे ते फक्त 30% असणार आहे, म्हणजेच कमीत कमी 90,000 रुपयापर्यंत या योजनेअंतर्गत ज्या काही महिला ओपन कॅटेगरीमधून असतील अशा महिलांना अनुदान इथे दिलं जाणार आहे. आणि ज्या काही कास्ट कॅटेगरीतील महिला असतील, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती, त्यांना 50% अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे, म्हणजे जवळपास 2 लाख ते 1.5 लाख रुपयापर्यंत अनुदान इथे दिलं जाणार आहे. आता निवडलेल्या लाभार्थ्यांना EDP प्रशिक्षण सुद्धा या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. EDP म्हणजेच एंटरप्रेन्योर डेव्हलपमेंट हा जो काही कोर्स असतो हा अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये जे काही लाभार्थी निवडले जातील या योजनेअंतर्गत पात्र ठरतील अशा लाभार्थ्यांना महिलांना या योजनेअंतर्गत हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर यासाठी पात्रता काय, तर पात्रता खूप सोपी इथे दिलेली आहे. अर्जदार ही महिला असली पाहिजे. सर्वसाधारण आणि विशेष श्रेणीतील महिलांसाठी अर्जदाराचे कौटुंबिक उत्पन्न हे 1.5 लाखाच्या आत असले पाहिजे, त्यापेक्षा जास्त असेल तर या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज करू शकत नाही. विधवा किंवा अपंग महिलांना कौटुंबिक उत्पन्नावर इथे मर्यादा दिलेली नाही. जर तुम्ही विधवा असाल किंवा अपंग महिला असेल तर तुम्हाला यावर कोणत्याही कौटुंबिक उत्पन्नावर मर्यादा इथे दिलेली नाही. अर्जदाराचे वय हे सर्व श्रेणींसाठी 18 वर्ष ते 55 वर्ष या दरम्यान असले पाहिजे. अर्जदाराने कोणत्याही वित्तीय संस्थेच्या मागील कर्जात चूक केलेली नसावी, म्हणजेच जर लाभार्थी महिला कोणत्याही प्रकारचं जर लोन घेतला असेल आणि ते लोन जर तुम्ही फेडलं नसेल किंवा काही चूक झाली असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. यानंतर उद्योगिनी योजनेअंतर्गत आरक्षण प्राधान्य कोणाला दिलं जातं, तर अत्यंत गरीब, निराधार, विधवा, शारीरिकदृष्ट्या विकलांग यांना पहिले प्राधान्य इथे दिले जाणार आहे. याशिवाय कोणत्याही KSWDC किंवा इतर कोणत्याही विभागाद्वारे पूर्वी कौशल्य विकास प्रशिक्षण किंवा व्यावसायिक प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना प्राधान्य इथे दिले जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला या कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल, त्या व्यवसायाबद्दल कौशल्य असेल, प्रशिक्षण असेल तर तुम्हाला इथे पहिले प्राधान्य दिलं जाणार आहे. वाटप केलेल्या उद्दिष्टांपैकी सुमारे 10% जागतिक बँक साहित्यिक स्वशक्ती किंवा स्त्री शक्ती गटांच्या सदस्यांच्या अर्जदारांना लाभ देण्यासाठी राखून ठेवलेली ही जागा असणार आहे. ही पण बाब महिलांना इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आरक्षण प्राधान्य इथे दिलेलं आहे. यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता नेमकं जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे, परंतु या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे पाहायला गेली तर अर्जदाराचे 3 आकाराचे पासपोर्ट फोटो, ज्या उपक्रमांतर्गत कर्ज मागितले आहे त्या क्रियाकल्पनाचे प्रशिक्षण अनुभव संबंधित प्रमाणपत्र. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला ज्या पण व्यवसायासाठी कर्ज इथे मिळवायचं आहे त्याचं तुम्हाला अनुभव असणे आवश्यक आहे, प्रशिक्षण असणे आवश्यक आहे. ज्या क्रियाकल्पनासाठी आर्थिक सहाय्य मागितले आहे त्याचा तपशीलवार प्रकल्प म्हणजेच DPR, म्हणजेच तुम्ही जो पण व्यवसाय करणार आहे त्याची प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यामध्ये प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये तुम्हाला माहितीच असेल काय काय माहिती लागते, त्यासाठी भांडवल किती लागणार, कोणत्या मशिनरी लागणार, अशा प्रकारची संपूर्ण माहिती त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये दिलेली असते. ती प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर येथे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र महिलेचं, नंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणजेच जे काही उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं तहसीलचं ते तुम्हाला इथे लागणार आहे. जात प्रमाणपत्र जर तुम्ही SC ST कॅटेगरीमधून असाल तर, नंतर यंत्रसामग्री, उपकरणे आणि इतर भांडवली खर्चासाठी जे काही कोटेशन असेल ते कोटेशन तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला जो पण व्यवसाय करायचा आहे त्यासाठी जे काही यंत्रसामग्री लागेल, उपकरणे लागतील, इतर कोटेशन लागेल, त्याची संपूर्ण कोटेशन रिपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे जवळपास 6 ते 7 डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरची प्रोसेस म्हणजे आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता. मित्रांनो, यामध्ये अर्ज प्रक्रिया ही दोन पद्धतीने आहे. यामध्ये ऑफलाईन अर्ज प्रक्रिया आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दोन्ही पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जी पण प्रोसेस सोपी पडेल त्या प्रोसेसनं तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला व्यवसाय कर्जासाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार सर्व आवश्यक कागदपत्रांसह जवळच्या बँकेला इथे तुम्हाला भेट द्यायची आणि बँकेच्या औपचारिकतेसह पुढे जाण्यासाठी अर्ज करू शकतो. अर्ज उपसंचालक CDPO यांच्या कार्यालयात तुम्हाला इथे भेटून जाईल. अर्ज हा तुमचा जो काही जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये CDPO हा कार्यालय असेल त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज इथे मिळवू शकता. जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर पण भेटून जाईल. या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या योजनेबद्दलचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो इथे मिळवू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म मिळवल्यानंतर त्यामध्ये संपूर्ण माहिती फिलअप करायची, आवश्यक डॉक्युमेंट अटॅच करून संपूर्ण अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेमध्ये सबमिट करायचा आहे. आणि अर्ज सबमिट केल्यानंतर कर्जाचा अर्ज मंजूर झाल्यानंतर कर्जाची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केली जाते. मग त्या कर्जाने तुम्ही तुमचा येथे नवीन एक व्यवसाय इथे सुरू करू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही इथे करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही पद्धती इथे दिलेल्या आहे. या योजनेअंतर्गत udyogini scheme अंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही दोन्ही पद्धतीने इथे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, तसेच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या प्रत्येक महिलांना शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.